आशिष शेलारांना केवळ त्यामध्ये धर्म का दिसला? मग मी शोधलेला आहे बघा, हा जिगर महेंद्र शहा. हा जिगर महेंद्र शहाचं नाव हे दोन वेळा नोंदवलं गेलेलं आहे. या जिगर महेंद्र शहाला एकदा पुरुष दाखवले, एकदा महिला दाखवले, एकाच पानावर त्याचं दोन वेळा नाव आहे, फोटो पण सेम आहे. मग तो शहा आहे म्हणून तुम्हाला खुपसला नाही का? हा प्रश्न मी तुम्हाला विचारला तर चालेल का? माझा अजून एक प्रश्न आहे, ही कोण आहे? खुशवा. काय तुम्ही आडनाव बघून आशिष शेलार त्यावर आक्षेप घेतात का? आम्ही तर आडनाव बघून आक्षेप घेतला नव्हता, तुम्ही आडनाव बघून आक्षेप घेतलात. तुम्हाला वांद्र्यातले मुस्लिम खुपसले, वांद्र्यातला शहा तुम्हाला खुपसला नाही. याच्यामध्ये अनेक पटेल आहेत, अनेक शर्मा आहेत, ते तुम्हाला खुपसले नाही.
यांची दुबार नावं.
माझं त्यांची दुबार नाव आहेत, हे काय माझ्याकडे पुराव्यासहित मी बोलतोय हो, मतदार यादी आहे. हे कोण आहेत? हे भाटी आहेत. हे सगळं माझ्याकडे तयार आहे. दोनशे साठ मतदार याद्यांचा हा मी केलेला अभ्यास आहे आणि त्यामध्ये माझं तर हे बघा, या मॅडम कोण आहेत? पार्थिव शहा. पार्थिव शहा यांचं नाव आहे, माझ्याच मतदारसंघामध्ये ते आहेत. या पार्थिव शहांचं काय आहे? तर बाबा पार्थिव शहांचा एकतरा फोटो दिसतोय का तुम्ही पहा झूम करून. हा फोटो दिलेला आहे पार्थिव शहांचा. या पार्थिव शहांना आम्ही कसं शोधायचं? मग आता यांचं आडनाव शहा आहे म्हणून आशिष शेलारांना दुबार असेल तरी चालतील असा आरोप आम्ही करायचा का? असं त्यांचं म्हणणं आहे का? पार्थिव शहा यांचं नाव हे बघा दाखवले, जयेश चंद्राकणी शहा, वडिलांचे नाव चंद्रकणी शहा, वय दाखवले सिक्स्टी सेवन आणि बाजूला अजून एक नाव आहे पार्थिव चंद्राकणी शहा, वडिलांचे नाव चंद्राकणी शहा, वय दाखवले अडतीस. म्हणजे दोन भावंड असणार, भावंडांमध्ये तीस वर्षाचा फरक दाखवलाय. एकाचं वय थर्टी एट, एकाचं वय सिक्स्टी सेवन, एकाच मतदार यादीत आहेत. अशा चुका या प्रत्येक ह्याच्यात आहेत. मी काय म्हणतो, मी अजिबात म्हणत नाही तो शहा आहे की कोण आहे की कोण आहे, आमचं सरळ सोपं म्हणणं आहे ना.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.